नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज रेसिपी आणलेली आहे उन्हाळ्या वाळवणाची, ती म्हणजे सांडगे. आपण उन्हाळ्यामध्ये अनेक प्रकारचे वाळवणं करतो, कुरडया, पापड्या, पापड, सांडगे आणि भरपूर प्रकारचे सांडगे करतो. त्याच्यातलंच हे आहे चणा डाळ आणि मूग डाळ ह्याच्यापासून बनवलेले सांडगे. पावसाळ्यामध्ये भाजीला काही नसतं जास्त करून, म्हणून आपण असं उन्हाळ्यामध्ये बरंच काही करून ठेवतो, त्याच्यापासून आपल्याला भाजी करता येईल म्हणून. आणि पावसाळ्यामध्ये अशी काही भाजी बनवली तर खायला मस्तच वाटतं. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते पाहायचं आहे. आपण घेतलेलं आहे एक पॅन लोखंडाचं. लोखंडाच्या पॅनमध्ये आपल्याला सांडगे भाजून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, भाजल्यानंतर खमंग होतात ते. आपण असेही खाऊ शकतो भाजून, पण आपल्याला त्याच्यापासून बनवायची आहे भाजी. कशी बनवायची ती पाहू. आधी आपल्याला एक वाटी भरून घेतलेले आहे सांडगे, ते छान खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि भाजल्यानंतर पुढची रेसिपी करायची आहे. आता झालेले आहेत भाजून. आपण खोबरं घेतले आहे अर्धी वाटी सुकं, ते कापून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा, जास्त तेलही घालायचं नाही. आता थोडं भाजल्यानंतर आपल्याला घालायचं आहे धण्याची, अख्खे धणे, बडीशेप आणि जिरं. अख्खे धणे 1 चमचा आहे आणि अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं. हे सगळं छान खमंग परतून घ्यायचं आहे, अगदी सुगंध सुटस तोपर्यंत. बडीशेप ही छान थंडावा असतं आणि धण्यामध्ये पण थंडावा असतं. असं उष्ण काही बनवण्यासाठी वेगळे मसाले असतात, आपण गरम मसाला वगैरे वापरतो, पण बडीशेप आणि जिरं, धणे असं घातल्यानंतर आपल्याला मसाले गरम पडत नाही. आता आपल्या झालेलं आहे खोबरं भाजून खरपूस झालेलं आहे. आता काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. आता आपल्याला 2 मोठे कांदे घेतलेले आहे, कापलेले आहेत उभे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
छान असे लालसर होस्तोपर्यंत खरपूस झालेले आहे पहा खरपूस असे भाजून. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक टॅमॅटो टाकायचा आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही मसाले छान भाजले का त्याचा सुगंध अगदी अप्रतिम येतो भाजीमध्ये. आता थोडंसं तेल घालायचं आहे अर्धा चमचाभर ह्याला सुद्धा आणि खमंग होस्तोपर्यंत परतायचं आहे. आता झालेलं आहे पहा परतून आपला टॅमॅटोसुद्धा. आता आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे असं 7-8 पाकळ्या लसणाच्या, त्यासुद्धा आपल्याला तेवढ्याच परतून घ्यायच्या आहे. त्याचासुद्धा सुगंध भारीच येतो. मैत्रिणींनो, आपल्याला आलं घालायचं नाही आहे. आल्याचा स्वाद ह्या रेसिपीमध्ये वेगळाच येतो, कारण गावाला ह्याच प्रकारे सांडग्याची भाजी बनवतात. आता मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, तेल घालून घेतलेलं आहे, कढीपत्ताही घालून घेतलेला आहे. छान फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला. फोडणी झाल्यानंतर कांदा घालून घेतलेला आहे. परत थोडासा अर्धा कांदा म्हणजे छोटा कांदा होता तो कापून बारीक आपल्याला परतून घ्यायचा आहे फोडणीसाठी. आता फोडणीसाठी करून घेतलेला कांदा तोही छान परतून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला मसाले घालायचे त्याच्यामध्ये. मसाले काय घालायचे ते पहा. छान असा काश्मीरी लाल मसाला घातलेला आहे, त्यांनी कलर अगदी अप्रतिम येतो भाजीचा. गरम मसाला घातलेला आहे थोडासा, हळद घालून घेतलेली आहे. आणि हा आहे मालवणी मसाला, हा आहे आपला घरगुती सगळा मसाला त्याच्यामध्ये असतो, खडा मसाला घालून घेतलेला आहे सगळे मसाले. आता आपण वाटण केलेलं आहे, कांदा, खोबरं, टॅमॅटो, जिरं, लसूण, बडीशेप आणि धणे हे सगळं वाटण एकत्र करून घेतलेलं आहे. ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटस तोपर्यंत. आता आपले मसाले छान परतल्यानंतर कलरही सुंदर सुटलेला आहे पहा आणि तेलही बाजूला सुटलेलं आहे. याचा अर्थ आपले मसाले खमंग परतून झालेले आहेत. ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे पहा सांडगे.
आपण भाजून ठेवले होते ते घालून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. आता ते सुद्धा आपल्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये छान मसाला सगळा घोळला जाईल. आणि आपल्याला वरून थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालायचं आहे. आधी मीठ घालून घेतलं आहे पहा चवीनुसार. तुमच्या मसाल्याच्या अंदाजाने मैत्रिणींनो तुम्ही मीठ घाला, कारण प्रत्येकाचे मसाले तिखट घालण्याची पद्धत ही वेगळी असते आणि कोणाला तिखट आवडतं तर कोणाला थोडंसं कमी तिखट आवडतं. आता मी पाणी घातलेलं आहे, आपलं मिक्सरमध्ये मसाला होता तो धुवून विसळून घातलेला आहे मिक्सरमध्ये पाणी. आता तुम्हाला किती ग्रेव्ही हवे त्याच्यावरती आहे. मी एक ग्लासभर असं पाणी घातलेलं आहे छोटं, तेवढं पाणी पुरेसं आहे, म्हणजे आपलं लपथपीत अशी ग्रेव्ही होणार आणि सांडगे छान शिजणार त्याच्यामध्ये. सांडग्यांना शिजायला वेळ नाही लागत, कारण आपण भाजूनही घेतलेले आहेत, म्हणून थोडंसं आपण झाकण ठेवलं का छान उकळी येते. पहा तेलही छान सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला आणि मस्त ही ग्रेव्ही तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातावरती सुद्धा अप्रतिम लागते. आता आपल्या सांडग्यांचा आकार थोडा मोठा झालेला आहे. आपले सांडगे शिजले आहेत, दाबून पाहिलेलं आहे, मऊसूत असे शिजून तयार झालेलं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी जर भाजी आवडत असेल सांडग्याची तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडल्या तर त्यांनाही शेअर करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि कमेंट एक जरूर मला कळवा काही तुम्हाला सांडग्याची भाजी कशी वाटली आणि तुम्ही कशी करता सांडग्याची भाजी हीही मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
आणि तुम्हाला ह्याच्यात काही काय बदल करायचा असला तोही सांगू शकता. आता आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि भाकरीसोबत आम्ही खाणार आहोत. तुम्ही कशासोबत खाता सांडग्याची भाजी तीसुद्धा मला कळवत जा. आता छान झालेली आहे, कलरही अगदी अप्रतिम आलेला दिसतोय पहा. आणि तेवढी छान आपल्या मसाल्यामध्ये सांडगे घोळलेले आहेत आणि अप्रतिम चवीची झालेली आहे. नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. मैत्रिणींनो, झालेले आहे, कलरही सुंदर आलेले आहे. आता मी आयुर्वेदिक पंचकर्मा सेंटरचं सांगणार आहे, तुम्ही नक्कीच विरार वेस्टला भेट द्या. Bye bye.